हो सर. नमस्कार, लोकनिर्धार न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आता आपण आलो आहोत मालवणमध्ये भरड नाका येथील साईनाथ मेस्त्री कुटुंबीय यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्या घरी आज बाप्पांचं आगमन झालेलं आहे. त्याला पंधरा दिवस पूर्ण झाले आहेत आणि आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यानिमित्त आज आपण या कुटुंबियाला भेट देत आहोत. तर यांच्या घरी तो पंचेचाळीस वर्ष जुनी परंपरा आहे, तर त्याबद्दलची काही माहिती आहे, बाप्पांची सेवा ते आज अ, अनेक वर्ष एकत्रितपणे करत आहेत, तर त्याच्याबद्दलची काही माहिती आहे ती आपण या कुटुंबियाकडून जाणून घेऊया. नमस्कार, लोकनिर्धार न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, आपण जी पंचेचाळीस वर्ष अ, ganpati bappa इकडे विराजमान अ, मूर्ती आणून करतात आणि त्यानंतर जी गणपती बाप्पांची सेवा इथे करत आहात, तर त्याबद्दल थोडक्यात आम्हाला काय सांगाल?
ganpati bappa. नमस्कार. आम्ही पंचेचाळीस वर्षापासून ही गणपतीची सेवा आम्ही करत आहोत. गणपतीची मूर्ती ही आमची साधारणपणे सहा फूट उंच असते. ही पूर्ण शाडू मातीची मूर्ती आम्ही करत आहोत. इको फ्रेंडली असते आमची ही मूर्ती आणि आम्ही पूर्णपणे हे डेकोरेशन हे करतो. थर्माकोलचं असतं आमचं डेकोरेशन. सगळे मिळून आम्ही हे डेकोरेशन करत असतो, जेणेकरून एकत्र कुटुंब यावं. ही मजा असते, ही वेगळीच आम्ही अनुभवतो. दरवर्षी ही नेहमी आम्ही मजा अनुभवत असतो.
अ, आज पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आपल्याकडे बाप्पांची मूर्ती विराजमान झाल्याच्या नंतर, तर सर्वसाधारणपणे दरवर्षी आपल्याकडे हे जे गणपती बाप्पांचं जे आगमन आहे हे एकंदरीत अ, म्हणजे किती दिवसांचं असतं?
सात आमचा एकवीस दिवस गणपती असतो.
दरवर्षी एकवीस दिवस, दरवर्षी एकवीस दिवसांचा गणपती आपल्याकडे विराजमान झालेला असतो.
दरवर्षी हो, एकवीस दिवस हो, एकवीस दिवस हो.
मग ह्या एकवीस दिवसांमध्ये अ, प्रत्येक दिवसाची दिनक्रम काय असतो? म्हणजे ganpati bappa आल्यापासून भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचं आपल्या सर्वांच्या घरी आगमन होतं, तर अ, ganpati bappa आगमन झाल्याच्या नंतर प्रत्येक दिवसाची दिनचर्या कशी असते?
खरं सांगायचं तर सकाळी सकाळपासून आमची गणपतीची तयारी लगबग सुरू असते. म्हणजे पूजा कोणी करायची आम्ही प्रत्येक दिवशी सगळ्यांवर पाळी ठेवतो. अ, तर त्यांना तयारी करून देणे, गणपतीचा नैवेद्य तयार करणे, अ, परत सगळी एकत्र बसून आम्ही इथे जेवतो. ही सगळी मजा आम्ही करतो. परत शिवाय रात्री भजन, आरती वगैरे हे सगळं आम्ही एकत्र करत असतो. आम्ही वाड्यातही जाऊन हे करत असतो आरती वगैरे.
अ, नक्कीच. अ, त्यानंतर संध्याकाळचा म्हणजे संध्याकाळचा जो वेळ असतो, तर बाप्पांची पूजा अर्चा झाल्याच्या नंतर आणि त्यानंतर संध्याकाळी आरती आणि भजन यांना, तर त्याबद्दल काय सांगाल?
हं.
आरती भजन असतात की फक्त काही ठराविक दिवसांपुरती असतात,
आरती ही रोज असते, भजनं कधी-कधी असतात.
कधीतरी भजन असतात.
हो, हो.
अ, एकंदरीत आपली जे आता इथे आपलं जे डेकोरेशन आहे, की जे मकर वगैरे जे बांधलेलं आहे, एक राजवाडा असं सजवलेला आहे, तर अ, हा राजवाडा सजवण्यासाठी अ, तुम्हा कुटुंबियांनी एकत्रितपणे मेहनत घेतली, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. ही डेकोरेशन करायचं हे म्हणजे सर्वजण आधीपासून खूप उत्सुक असतात. तर सगळ्यांनी मिळून हे डेकोरेशन करत असतात. परत हे कसं करायचं, काय-काय त्याच्यासाठी लागणार, हे सगळं जर आधी दोन तीन महिन्यापासून याची सुरुवात होते. शिवाय अ, शिवाय सगळे एकत्र येऊन हे सगळं रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत हे सगळं सुरू असतं. हे दोन महिने आमचं जागरण रात्रीचं सुरूच असतं आणि मग हे आमचा एक पूर्ण असा हा राजवाडा तयार होतो मेहनत करून.
नक्कीच, अ, जशी गणपती बाप्पांची अ, मूर्ती आहे ती बनवताना शाळेमध्ये अ, त्यांना जसा म्हणजे जागरण वगैरे किंवा ती याच्यामध्ये तयारी करावी लागते, त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा ganpati bappa विराजमान होणार म्हणून डेकोरेशनची तयारी करावी लागते.
हां.
त्यावेळी सुद्धा जागरण आणि एकंदरीत अ, ते जे तुम्हाला डेकोरेशन जे आहे ते सुद्धा चांगलं आणि व्यवस्थित अ, आपल्या या गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ते ती आणण्याची इकडे जे विराजमान होते तर त्या ती आणली जाते, तर ते आणण्याचे स्वरूप कशा प्रकारे?
हो. हं. आणताना म्हणजे ती खूपच मेहनत, खूपच ते बघण्यासारखंच आहे. म्हणजे प्रथम आम्ही ते हातगाडीवर गणपती ठेवण्यापासून ते इथपर्यंत गणपती आणण्यापर्यंत खूपच कसरत असते. म्हणजे इथे आम्ही अक्षरशः ते अ, वेल्डिंगचं असं हे केलेलं आहे, त्याच्यावर गणपती ठेवतो, त्याच्यानंतर ट्रॉलीवर ठेवतो गणपती आणि मग इथे सरकवत-सरकवत आणून मग त्याच्यासाठी तर आम्हाला आठ दहा जण लागतातच गणपती अ, जागेवर बसवण्यासाठी. ती खूपच मोठी कसरत पाहण्यासारखी असते. म्हणजे गणपती बसेपर्यंत आम्हाला जीवात जीवच नसतो अक्षरशः.
नक्कीच, त्यावेळी तुमच्या कुटुंबातले सर्वजण असतात की आजूबाजूचे?
आजूबाजूचे पण असतात आणि कुटुंबातले पण असतात.
आणि मग विसर्जनाच्या वेळी पुन्हा ते कसं?
सेम तसंच असतं आणि आम्ही वाजत-गाजत गणपती आम्ही विसर्जन करतो. खूपच मजा येते.
पारंपरिक पद्धतीने आपल्या विसर्जन ते वाद्याने विसर्जन होतं की आता नवीन कल्चरनुसार बँजो वगैरे,
नाही वाद बेंजो, डी बेंजोच, बाकी काही नाही. डीजे वगैरे काही नाही, बेंजोच. ढोल असतात, बेंजो असतं, दोन्ही पण.
बँजो आणि ढोल अ, या विसर्जन केलं जातं.
हो, कधी ढोल असतात, कधी बेंजो असतात.
आज संकष्टी चतुर्थी आहे आणि त्यानिमित्त अ, खरं तर कसं असतं की बाप्पा ज्यावेळी अ, भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी बाप्पांचं आगमन होतं त्यावेळी बाप्पांना एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर थेट ज्यावेळी संकष्टी चतुर्थी असते त्यावेळी बाप्पांना एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज सुद्धा संकष्टी चतुर्थी आहे, अ, तर त्यावेळी सुद्धा एकवीस मोदकांचा नैवेद्य बाप्पाला अर्पण केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो. मोदकांचं तर स- गणपतीला तर मोदक हे खूपच प्रिय असतात. त्याच्यामुळे गणपतीसाठी मोदक करायचं म्हणजे क- मेहनतही घ्यावीच लागते आणि ते त्याच्याशिवाय आम्हाला आनंदही भेटतो मोदक करण्याचा. शिवाय घरातल्यांना पण मोदक त्या निमित्ताने मिळतात.
अ, ठिकाणी गणपतीची मूर्ती ही जरी असली तरी एकाच मूर्तीची पूजा केली जाते. शहरी विभागामध्ये जे मोठी मूर्ती असते अ, त्या खाली पायाशेजारी एक मूर्ती असते. आपल्या या ठिकाणी आपल्या अ, बाप्पांची आहे, तर अ, त्याच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल? म्हणजे ही परंपरा आहे.
तर म्हणजे दरवर्षी आम्ही मोठ्याच गणपतीची पूजा करतो. फक्त संकष्टी दिवशी आम्ही हा छोटा गणपती स्थापन करतो. म्हणजे आम्ही दर संकष्टीलाच हा छोट्या छोट्या गणपतीची पूजा करत असल्यामुळे या संकष्टीला पण आम्ही तो छोटा गणपती बसवतो. म्हणजे दर दिवशी मोठ्या गणपतीचीच पूजा केली जाते.
म्हणजे इतर वेळेस सुद्धा पूजा करतात.
हो हो, बरोबर.
त्यामुळे असल्या कारणाने गणपती बाप्पांची मूर्ती आहे, तरी सुद्धा तुमच्या अ, जी परंपरा चालत आलेली आहे छोट्या मूर्तीची, तर फक्त आजच्या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे त्यामुळे तुम्ही तिथे ती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे आणि तिची पूजा संपन्न केलेली आहे.
हं. हो हो.
एकंदरीत अ, आपला हा जो परिवार आहे, एकत्रित कुटुंब आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल? म्हणजे एकंदरीत तुम्ही हा सण जो उत्सव साजरा करता त्याबद्दल.
कुटुंब म्हटलं तर मजा येणारच आणि सगळेजण आम्ही एकत्र येऊन अक्षरशः गणपतीची आम्ही कधी गणपती येतो आणि आम्ही सगळे एकत्र येऊन व्यवस्थित हे सगळं पार पाडत असतो. शिवाय आमचे महिला मंडळ, शिवाय हे सगळे जे पूर्ण उभं राहिले हे सगळे या टीममुळे आहे, मिस्त्री परिवारामुळे. याच्यामुळे आम्ही सगळे पूर्ण गणपती जाईपर्यंत आम्ही मजाच करत असतो.
नक्कीच अ, आपल्या हे भरड नाका थोडंसं काही अंतरावरती आपले आपले एक छान असं घर आहे आणि या छानशा घरात बाप्पांची छान अशी मूर्ती विराजमान झालेली आहे. तर ह्या संपूर्ण वाडीमध्ये आपलं एक मिस्त्री कुटुंब हे एकच आहे आणि त्यामुळे आजूबाजूची जी अ, जी जनसंख्या आहे ती सर्वजण आपल्या घरी सुद्धा आरती आणि भजनाला येत असतात.
हो.
एक अ, छान असा सुसंवाद आपण अ, Loknirdhaar News चॅनलच्या माध्यमातून साधत आहे. त्यामुळे Loknirdhaar News चॅनलतर्फे तुमचे सुद्धा मला खूप आभार आणि धन्यवाद.
काय गणपती.
Hello hello.